Shri Swami Samarth. तर मैत्रिणींनो, उद्या आहे नवरात्रीतली तिसरी माळ आणि तिसऱ्या माळेच्या आईचं रूपाचं नाव आहे चंद्रघंटा देवी. तर आईच्या डोक्यावरती घंटेच्या आकारात अर्धगोल आकारामध्ये चंद्राचा आकार असल्यामुळं आईला चंद्रघंटा असं संबोधलं जातं. तर ही चंद्रघंटा आई सिंहावर बसलेली आहे आणि ही दशभुजावाली आहे आणि युद्धासाठी सज्ज आहे. जरी युद्धासाठी सज्ज असली तरीसुद्धा तिची भक्तांवरती मात्र तिची प्रेमळ आणि कनवाळू नजर असते. त्यामुळं या आईच्या स्वरूपाचं जर आपण पूजन केलं तर निश्चितच आपल्याही आयुष्यामध्ये शत्रूचा विनाश होतो. त्यासोबतच आपल्या आयुष्यात कुठली दुःख असतील, संकट असतील, मग आर्थिक संकट असो, मानसिक असो, शारीरिक असो, कुठल्याही प्रकारचं संकट, कुठल्याही प्रकारच्या समस्या असो, तर त्या समस्यांचं निराकरण आपल्याला ह्या आईच्या पूजनातून होतं. आणि ह्या चंद्रघंटा आईच्या पूजनामुळं म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये सुखसमाधान समृद्धी तर येतेच, परंतु वाईट वृत्तीच्या लोकांचा किंवा वैचारिक अधिष्ठान नसणाऱ्या लोकांमुळं जो त्रास होतो तो त्रास सुद्धा आपला नाहीसा होतो. त्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणात आईचं पूजन करावायचं आहे. तर त्यासोबतच या दिवशी म्हणजे तिसऱ्या माळेला आपल्याला एक साध्या विड्याच्या पाण्याचा एक उपाय करावायचा आहे की ज्या उपायातून आपल्या आयुष्यामध्ये सुखसमाधान समृद्धी येतं. त्यामुळे साधा सोपाच उपाय आहे. याबद्दलच्या माहितीचा सविस्तर व्हिडिओ आपल्या Rekhajagdambe ह्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे. आवर्जून स्किप न करता पहा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. आणि दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.